हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये झटपट तयार होणारी रव्यापासून एक नवीन पद्धतीची जाळीदार रेसिपी तयार करणार आहोत आणि त्यासोबतच चटणीसुद्धा तयार करणार आहोत. ही रेसिपी जर आवडेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. त्यासाठी 1 कप बारीक चाळून घेतलेला रवा घेतलेला आहे. सारख्या कपाने अर्धा कप दही घालायची आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच कपाने अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून बॅटर एकजीव करायचं. पूर्ण पाणी एकदाच घालू नका, नाहीतर बॅटर पातळ होऊ शकतं. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घातलेलं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आलेली आहे. तयार झालेला बॅटर 10 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. आता गॅसवरती एक कढई ठेवायची, त्यामध्ये तेल गरम करून घ्यायचे 1 चमचा भरून. आता इथे कॉर्न घेतलेला आहे, स्वीट कॉर्न, बारीक कट करून घेतलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलं. तेल छान गरम झालं की त्यावरती 1 चमचा मोहरी घालायची. चण्याची डाळ घेतलेली आहे 1 चमचा, यालासुद्धा छान तेलावरच फ्राय करून घ्यायचं. आता यामध्ये आपण घेतलेल्या भाज्या वापरायच्या आहेत. तुम्ही इथे शिमला मिरची, गाजर किंवा कोणत्याही पद्धतीच्या ज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता. आता ह्या सर्व भाज्या 2 मिनिटे फक्त तेलावरती फ्राय करून घ्यायचं आहे, एकदम शिजवून घ्यायचं नाही. एकदम थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं यामध्ये, म्हणजे भाज्यांना छान फ्लेवर येतो. तर 2 मिनिटे झालेले आहेत, भाज्या छान सॉफ्ट झालेल्या आहेत. आता आपण या उतरवून घ्यायचा गॅसवरून. आता बॅटरलासुद्धा 10 मिनिटे झालेली आहेत. बॅटर खूप घट्ट झालेला आहे, रवा छान फुललेला आहे. तर थोडंसं पाणी घालायचं आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची अशा पद्धतीने. आता यामध्ये आपण ज्या भाज्या घेतलेल्या होत्या फ्राय केलेल्या त्या यामध्ये घालायचं संपूर्ण भाज्या. चवीनुसार मीठ घालायचं आहे यावरती. आपण थोडं मीठ अगोदरसुद्धा वापरलेलं होतं. तयार बॅटर व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्या वापरल्या तरीही चालेल. हिरव्या मिरच्या बारीक कट करून घ्यायच्या. रेसिपीसाठी बॅटर तयार झालेलं आहे. याला 2 मिनिटे साईडला ठेवायचं. आता आपण प्लेट idli तयार करणार आहोत, त्यासाठी प्लेट घ्यायची आहेत. मी अशा पद्धतीच्या प्लेट वापरणार आहे, तुम्ही कोणत्याही पद्धतीच्या वापरल्या तरीही चालेल. आता सर्व प्लेटना अगोदर तेल लावून घ्यायचं. छोट्या मोठ्या मीडियम कोणत्याही प्रकारच्या प्लेट्स तुम्ही इथे घेऊ शकता. तर मी या मीडियम आकाराच्या प्लेट्स घेतलेल्या आहेत, तिन्ही प्लेट घेतल्या. आता तयार बॅटरमध्ये 1 पॉकेट इनोचं वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर इनो नसेल तर थोडंसं खाण्याचं सोडा वापरलं तरीही चालेल. आता यावरती इनो ॲक्टिवेट होण्यासाठी पाणी घालायचं थोडंसं आणि हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि एकाच डायरेक्शनमध्ये एकजीव करायचं. आणि इनो घातल्यानंतर जास्त वेळ पीठ आपल्याला बाहेर ठेवायचं नाही.
व्यवस्थित एकजीव झालेला आहे तर प्लेटमध्ये ओतून घ्यायचं थोडं थोडं बॅटर आणि प्लेटवरून थोड्याशा रिकाम्या ठेवायच्या आहेत, म्हणजे फुलते त्यामुळे. तयार झालेल्या प्लेट छान असं थोडं टॅप करून घ्यायचं, म्हणजे लेवल करून घ्यायची आहे बॅटरची. आणि एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यावरती स्टँड ठेवलं, त्यावरती ताट ठेवलं आणि त्यामध्ये प्लेट ठेवलेलं आहे अशा पद्धतीने आणि झाकण लावून 10 ते 15 मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही ते सुद्धा इथे वापर करू शकता. तर 10 मिनिटे झालेली आहेत, आपण चेक करूयात. तर त्यासाठी एक चम्मच घ्यायचा आहे, चम्मच यामध्ये डीप करून बघायचं. हातालासुद्धा काही बॅटर लागत नाही, छान ड्राय झालेला आहे आणि चम्मचसुद्धा एकदम क्लीन निघालेला आहे. म्हणजे समजायचं की आपली रेसिपी एकदम शिजलेली आहे. आता याला थंड होण्यासाठी बाहेर काढायचं. तर याला 10 मिनिटे थंड होण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत आपण चटणी तयार करूयात. त्यासाठी त्याच भांड्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. यामध्ये 1 कप डाळ टाकायची आहे. चना डाळ सुकीवाली घेतलेली आहे मी इथे. याला छान फ्राय करून घ्यायचं तेलावरच. आपली चटणी आज एकदम चटपटीत होणार आहे, एकदम साऊथ इंडियन स्टाईल. तर या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप आवडेल. छान गोल्डन कलर यायला लागलेला आहे डाळीला, पाहू शकता अशा पद्धतीने. तर आता यामध्ये बारीक कट करून घेतलेला आल्याचा तुकडा घालायचं. लसणाचे तुकडे घेतलेले आहेत 2 ते 3, लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडं कढीपत्ता घालून यालासुद्धा छान असं फ्राय करून घ्यायचं तेलावरच. डाळ छान फ्राय झालेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून याला साईडला ठेवायचं. याला मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण डाळ आणि मिक्सचर काढून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा कप पाणी घालून एकदम फाईन अशी पेस्ट तयार करायची. तर पाहू शकता फाईन पेस्ट तयार झाली. याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. वरून थोडंसं तडका देण्यासाठी तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी कढीपत्ता घालायचं, वरून तडका द्यायचं. एकदम चटपटीत चटणी तयार झालेली आहे. पाहू शकता या पद्धतीने नक्की चटणी तयार करा, खूप आवडेल. आणि ते प्लेट इडलीसुद्धा छान थंडी झालेले आहे. चमच्याच्या साहाय्याने याच्या कडा काढून घ्यायचं सर्वात अगोदर. कडा छान निघल्या की पटकन निघत असते idli, वेळसुद्धा लागत नाही. आता वरून थोडं टॅप करायचं आहे आणि एकदम जाळीदार idli तयार झाली. प्लेटलासुद्धा काहीही चिकटलेलं नाही. किती जाडी आलेली आहे तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने सर्व इडलीज मी काढून घेणार आहे. दिसायला जेवढं भारी, खायला तेवढंच टेस्टी आहे. याच्यासुद्धा कडा काढून घ्यायच्या सर्वात अगोदर.
आणि मग नंतर प्लेटवरती टॅप करून घ्यायचं, सहज निघल्या जाते idli. आता तिसरी इडलीसुद्धा अशाच पद्धतीने काढून घ्यायची. तर मी ही idli चमच्याच्या साहाय्याने काढणार आहे, तरीसुद्धा छान निघते. याला व्यवस्थित असं थंड होऊ द्यायचं, थंड झाल्यानंतर छान निघत असते idli. सकाळच्या असो किंवा दुपारच्या छोट्या मोठ्या नाश्त्यासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप आवडेल. आता एक idli आपण तोडून बघूयात, आतमधून टेक्स्चर बघूयात कसं झालं ते. दिसायला एवढी भारी, खायला तेवढीच टेस्टी झालेली आहे. तर पाहू शकता आतमध्ये एकदम जाडी आलेली आहे, एकदम स्पंजी झालेली आहे idli. ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.